या कोंबड्या भाऊलेच विचारा पत्ता आपल्याला जिथं जायचं तिथं.
याला पत्ता माहीत असेल ना होय?
हो हो, याला पत्ता तर माहीतच असायला पाहिजे, इच्छाच दिसते ना हे.
हॅलो जंटलमॅन, आम्हाला हे पत्ता सांगू शकता का रे बा?
वा सांगा ना, इच्छाच कोंबडं दिसते मला हे.
काही बोलू नको पक्का, जगा त्याला राग येईन तर पत्ताही नाही सांग ना आपल्याला.
तुमको किसका पता चाहिए भाई, और कहाँ जाना है आपको?
आम्हाला परशकन खोटारडेच्या घरी जायचं आहे मुलगी बघायला, म्हणून त्यांच्या घराचा पत्ता विचारत आहे.
तुम ऐसा करो भाई, थोड़ा ऊपर जाओ, ऊपर जाके नीचे उतरो.
ऊपर जावं म्हणते, हे का आपल्याला स्वर्गात पाठवते का जमा बी?
अरे जंटलमॅन, कोण्या चाळीमध्ये आहे त्यांचं घर? तू कभी ऊपर गया था क्या? हमको जाने को बोल रहा.
नहीं नहीं बाबा, ऐसा नहीं है. ऊपर मतलब ऊपर चढ़ना पड़ता है, फिर और नीचे उतरना पड़ता है, इसलिए बोला.
असं आहे तर ठीक आहे, मला वाटलं स्वर्गातच जा म्हणते का मग खाली या.
हा चला मग जाऊ आपण. तिथं वर चढा म्हणते, वरून खाली उतरा म्हणते.
हे खोटारडे जे आहे ते पर सेकंद खोटारडे आहे. ते पर सेकंद खोटारडे म्हणजे ते कसं नाव आहे त्याच्यावरून विचार करता, सावधानीनंच लग्न करता. ते माझ्या काकाच होय.
चला मग, चला आपण जाऊ तिकडे.
तुम्हाला पत्ता शोधायला काही तकलीफ तर नाही झाली ना?
नाही नाही, आम्हाला काही तकलीफ नाही झाली, फक्त एक तुमचा पुतण्या भेटला होता.
ते असं हेंबाड तोंड्या फिरतच राहते.
पत्ता सांगायच्या वक्ती ते आम्हाला म्हणे वर जा वरून खाली या, वर जा वरून खाली या. मी आणलं बा कुठे जातो का स्वर्गात पाठवता?
तसंच बयाड तोंड आहे ते, बयाड्यासारख्या गोष्टी करते. त्याचं सोडा, आता सांगा पोराचं शिक्षण गिक्षण का आहे ते.
पोरीले मामा नाही का? येऊ द्या ना मामाले.
हे आहे पोरीचा मामा.
पोरीचा मामा तर शीख आहे. नाही बिन काही बाई पंजाबची तर नाही. हा, तुम्ही महाराष्ट्रीयन आणि हे पंजाबचे, हे तुमचं कसं बा मामाचं नातं?
मैं ना बचपन से यही रहा हूँ, मेरे माँ बाप सब यही है, इसलिए मुँह बोला मामा मैं भी हूँ.
विचारा मग काय विचारा लागते पोराले तर.
पोराचं शिक्षण किती झालं, पोरगं काय करते?
सांग रे बाबू वनराज, सांग. पोराचं शिक्षण विचारते तर शिक्षण सांग तुझं. माझं शिक्षण मी बारावी पास झालो आहे फक्त. नंतर घरची परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती तर मग कामधंदा करायला लागलो. कामधंदा करून आपला घर संसार चालवतो, एवढं आहे माझ्यापाशी.
घर संसार चालवतो म्हणजे तुमचं लग्न झालं आहे का?
नाही नाही, तसं काही नाही, लग्न विग्न काही नाही झालं आहे. आम्ही मुलीच शोधत आहे.
ठीक आहे ठीक आहे. मग काही जमीन वगैरे काही आहे का?
पा, आजकाल सोयरिकेत जमीन आहे का, जमीन आहे का म्हणते. जमीन पाहिजे नाही तर नोकरी पाहिजे. जमीन असली तर पोरगी वावरात जाल जीव काढते. मग जमीन विचारून काय करता तुम्ही?
जमीन याच्यासाठी बा, उद्या जर पोरगा तर मग जमिनीची इस्टेट राहते बा काहीतरी मागं.
नाही नाही, माझ्या मित्राले नशा पाणी अजिबात नाही आहे. निव्वळ धंदा काम करत राहते.
लग्नाच्या आधी सर्व असेच बोलते, पण आजकाल नवीन पिढी अशी आहे, सर्व नशा पाणी खर्रा दारू याच्यातच आहे. माय बहीण याच्यापाशी तर जमीन बी नाही, काहीच नाही. माई पोरगी तर शंभर एकरावाल्याच्या घरी पडत होती, पण वेळेवर त्यानं नाही म्हणलं, म्हणून आता हे पाहुणे बोलावणं होय. चला आलेच तर घरापर्यंत यायले पोरगी दाखवूनच देतो. जा सत्यजित, पोरीले घेऊन या. चालो बाई लुका, चाल. ये है हमारी भांजी.
काय आहे बेटा, तुझं नाव काय आहे?
माझं नाव लुका आहे.
आणि बाबाचं नाव, आडनाव?
पर शेकन खोटारडे. पर शेकन खोटारडे. वा, नाव तर लयच भारी आहे.
पर शेकन खोटारडे.
हां हां बरोबर ऐकलं तुम्ही. बेटा आताच पोरगा बघून घे, मग म्हणशील मला पसंत नाही.
हे बरोबर बोलले तुम्ही, नाही तर मग सर्व होते न मग म्हणते पोरगी मले पोरगाच पसंत नाही.
तसंच तुम्ही बी पोराला विचारून सांगून द्या.
पोरग आमच्या विचाराच्या पलीकडे जात नाही, आम्हाला गॅरंटी आहे, म्हणून तर सोयरीक पाहायला आलो.
मग काय आहे विचार तुमचा?
काय आहे मित्रा विचार सांगून दे.
माझे वडील जे म्हणाल ते, आपण काय वडिलाच्या पुढे थोडी जातो. आमच्याकडून हो आहे, तुमच्याकडून समजू द्या आम्हाला.
आमच्याकडून बी हो आहे. चला पुढचं बोलणं करू. जा बाई घरी जा, घरात जा.
लग्न आम्ही मंगल कार्यालयात करू. तुमचं तुम्ही अटपा, आमचं आम्ही अटकतो. हो, पण पाहुणे किती येईल ते बी पाहा लागेल ना.
पाहुणे जास्त नाही येणार, दोनशे पाहुणा येईल.
ठीक आहे, तुम्हाला तारीख काढतो आणि बोलावतो मग.
हा, कोणी बाकी आहे का यायचं? नाही तर चालू करा आता लग्न.
आता कोणीच नाही राहिलं याचं लग्न चालू करायला काही घर नाही.
शुभमंगल सावधान. अरे पंडितजी थांबा थांबा थांबा, फोन आला. हां हॅलो, कोण आहे? असं का? मग मी काय सर शंभर एकर थोडी जाऊ देतो, शंभर एकरवाला पोरगा. आत्ता लग्न थांबवतो. हे पोरी लुका इकडे इकडे.
काय होय बाबा, काय म्हणत होते?
ते शंभर एकरवाला पोरगा आता हो म्हणून राहिला, मग लग्न हे थांबवू बाबू.
ठीक आहे, लग्न थांबू, पण ते नक्की आहे ना?
हो नक्की आहे. पहा पर सेकंद खोटेजी, पहा लेणे का देणे नाही पडणे का होणार. काऊन हो पंडितजी, काऊन लग्न थांबवलं? शुभमंगल नाही म्हणलं, सावधान नाही झालं, लगेच मंगलाष्टक थांबलं.
आता या लग्नाची रेंज गेली वाटते, म्हणूनच लग्न थांबलं.
लग्नाची रेंज आहे ना, पण बासुंदी आहे ना तिकडे, ते तर खाल्ल्याशिवाय आपण जाऊच नाही.
हो हो, आपण बासुंदी तर खाऊच पोटभर.
मी काय म्हणतो नवरदेव बा, आता लग्न इथंच थांबू द्या आणि तुम्ही निघा घराकडे.
असं कसं म्हणून राहिले हो? आम्ही एवढं खर्च हे ते करून गाड्या घोड्या करून इथं आलो आणि आता म्हणता तुम्ही निघा, असं कसं होतं?
झालं याचं हे सातवं लग्न आपटीत पडलं वाटते. हे आता सातव्या नंबरचं लग्न होय. काही खरंच नाही, याच्या तकदीरात बायकोच नाही वाटते.
खरंच ना, गरिबाची कुठेच हे नाही. पैशावाला थोडासा तिकून होकार भेटला का इकडे लग्न थांबलं.
नाही हो पर सेकंद खोटेजी, असं लग्न मोडून मोडू नका, पोरीचं लग्न आहे, चांगलं नाही बरं हे.
मग काय मी या भिकाऱ्याला पोरगी देऊ? याच्यापाशी एक एकरही जमीन नाही, तिकडे शंभर एकरवाला मा पोरीशी लग्न करायला तयार आहे. मी काय शंभर एकर सोडून भिकाऱ्याला देऊ का? मग तुम्ही पहिले हो कसं म्हणलं बा? आम्हाला बोलावलं, सर्व झालं, इथपर्यंत खर्च करून आलो आम्ही, किती माय नातेवाईक हे सर्व काय म्हणून मला, हे एवढे प्रेक्षक लोक हे काय म्हणून? तुम्ही मस्त जेवा खावा आणि चालले जा, याच्या पलीकडे काय पाहिजे तुम्हाला?
जेव्हा तर लागणच बा आपल्याला, लग्न हो का नाही हो आपल्याला काय घेणं देणं.
हो हो, आपण बासुंदी खाऊनच जाऊ. बासुंदी आहे इथं मस्त. पुढं भेटते नाही भेटत बासुंदी, मग कधी मरतो आणि काय मरतो याचं काही सांगता येत नाही.
नाही हो खोटेरावजी, नाही असं करू नका तुम्ही, खूप महागात पडेल मला, खूप खर्च झाला माझा. गरीबावर दया करा जरा, आखरी गरीब गरीबाच्याच कामी पडत असते हे बी लक्षात ठेवा. हां हॅलो जी, हॅलो, काय म्हणत होते? आम्ही लग्न मोडलं ते, आम्ही तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. नाही नाही माझ्याशी नाही हो, माझ्या पोरीशी. मी काय आता या वयात लग्न करील? माझ्या पोरीची गोष्ट होय. पहा लोक कसे आहे, जरासं वरचं भेटलं तर लगेच तिकडे प पलटले. हे वारा वादळच आहे पा. सर परशकन खोटे नाव आहे, हे काही खरं नाही, पक्के खोटे आहे. काय म्हणता ते त्याच्या लवरसोबत पडून गेला? अरे मग आता आम्ही कसं करा?
पक्या जमते वाटते लगन, जमन तर जमूनच टाकू आपण.
हो हो नाना, आपण जमून टाकू, जमत असेल तर हे आठव्यांदा थोडी मोडू देऊ.
बरं बा, आपण आता पोरीले सांगितलं पाहिजे हे असा असा फोन आला म्हणून. बेटी तिकडलं काही खरं नाही, हेच जमवा लागते आपल्याला लग्न, गरीब असो का कसा आहे असो. आता
आता आपण एक नाटक करू, मजा घेतली बा तुमची, तुमचं मन काय आहे का नाही ते पाहसाठी. हे सर्व आमचं नाटकच होतं म्हणा, तुमचं मनातलं जाणून घ्यायसाठी.
आता काय करता जवाई बापू, हे लग्न लावून टाका, नाही तर तेलही जाईन तुपही जाईन, हाती धुपार नाही येईन.
नाही नाही दुपारनं नाही येत, आपण नाटक करू ना बाबा, तुम्ही हसा जोऱ्यानं.
<laughs> काहून बा, काहून हसून राहिले, काय झालं? नवरदेव बा, तुमची आम्ही मजा घेतली जराशी. जर बा लग्न मोडलं तर तुमचं कितीक मन दुखते हे पाहण्यासाठी. नाही बेटा, हे आपला कार्यक्रम पहिले ठरला होता ना.
हो हो बाबा, आपला कार्यक्रम ठरलाच होता तर आपण नवरदेवासोबत मजा करू म्हणून आम्ही मजा केली.
अशी मजा असते का बा? इकडे फाशी घ्यायची वेळ आली ती.
आणि हे अशी मजा करत नका जाऊ. काय म्हणून हे नातेवाईक काय नाही. आता अर्धे नातेवाईक ते उठून पाहून गेले. तुमचं जेवण कोण खाय?
नातेवाईक जाय ना, आम्ही आहे ना. लागल्यावर तेवढं खाऊ आणि घरी बांधून घेऊन जाऊ.
हो हो, आपल्या अन्नाच्या भांड्यातच नेऊ भरून, घरी स्वयंपाक करायचे काम नाही.
चला चला लवकर मग लावून घेऊ लग्न. चला.
लग्नाचा मुहूर्ताचा टाईम निघून गेला आणि मला आणखी दुसरं लग्न लावायला जायचं आहे. तुमचं लयच खेळ खंडोबा चालू आहे. हे लग्नाच्या टायमात काही मजाक करायचा टाईम असते का? आता तुमच्यापासून दोन लग्नाची फी इथंच घ्या लागेल मला. दोन नाही चार लग्नाची फी घे जावा, पण लग्न लावून द्या. चल मुली चल, नवरद्याच्या समोर धरा अंतरपट धरा आणि भटजीवा चला मंगलाष्टक चालू करा. शुभमंगलम सावधान स्वस्ति श्री गणनायकम गजमुखम. थांबू द्या थांबू द्या लग्न लग्न थांबू द्या. आता काय झालं बा, अजूनही लग्न थांबू द्या लागून राहिले. माझ्या पोरीचं लग्न आता या शंभर एकरवाल्या जवायासोबतच होईल. त्यांच्याच गळ्यात हार टाक टाकेल आता.
अहो माय बाई, तुम्ही आले का?
मग आता मी काय करू? का हे बी मजाक आहे बा मगांच्या आणि मजाक नंबर दोन.
हे काही मजाक नाही आहे, हे खरी कंडिशन आहे. आता मी त्यांच्यासोबतच लग्न करतो. चला जी प्रवीणजी, मग आपण लग्न करू आता. या नवरदेवाला सुट्टी देतो.
मी तुमच्या लग्नात याच्यासाठी आलो की चला बा गरीबाच्या लग्नात पाच अक्षिदा फेकाव म्हणून आलो मी. लग्न करायला थोडी आलो. माझे तर लग्न ठरले आहे तिकडे. आता तिसऱ्या दिवस तीन दिवस झाले का लग्न आहे.
हे का होय समजूनच नाही राहिलं. थांबा म्हणते, लग्न लावा म्हणते, थांबा म्हणते, लावा म्हणते. हे काय मजाक होय का का होय काही समजूनच नाही राहिलं.
नाही, आखरी स्टेप होय. आता नक्कीच लग्न लावूनच जा लागते आपल्याला, असा अंदाज मला शंभर टक्के दिसते.
हो हो, तुम्हाला खूप अनुभव आहे लग्नाचा, मला थोडी आहे तेवढा.
मंगलाष्टक पुढं म्हणायचे का लग्न लावायचं का नाही लावायचं बा ते तरी सांगून द्या. आता कसं करतं लुक्का बेटी, काय तुझा विचार आहे?
गरीब गरीबाच्याच कामी पडते. श्रीमंत लोक फक्त चार दिवस मौज मस्ती करायच्या हिसाबाचे असते, बाकी त्याच्या मनात एवढं अंदरून प्रेम नसते. हे आता लक्षात आलं.
बरं झालं अंतरपाठ सोडला नाही, नाही तर अजून कपायाले कांदेच होते. जवाई बापू लग्न लावायचं ना पुढं? मी हात जोडून विनंती करते बा, आता मजाक नाही करत आम्ही. हे मजाक नव्हती हे आता माझ्या पूर्ण लक्षात आलं. आता माझा विचार लग्न लावायला नाही आहे. मुंजा राहायला पुरते पण लग्न नाही लावायला पुरत. नाही हो नाही हो जवाई बापू, असं नका करू. तिकडे यावा भटजीवाले उशीर होत आहे, लावून घ्या लग्न फटफट. पंक्तीले बसायला टाईम होऊन राहिला, यांना भुका लागल्या असेल. शुभमंगलम सावधान सावधान सावधान, विद्याबलम चंद्रबलम सावधान सावधान सावधान, तदैव लग्नं सुदिन तदैव ताराबलम चंद्रबलम तदैव विद्याबलम दैवबलम तदैव शुभमंगल सावधान सावधान. आता सर्व मंडळींनी सुई लग्न लावासाठी रांगेतनी सुई लग्न लावा. आखरी झालंच बा लग्न.
लग्न तर लागलंय असतं नसतंय लागलं तरी बी पोटभर जेवून गेलो असतो.
मला वाटे या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. घंटीच्या बटनला दाबून सबस्क्राईब करा.